ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम.
मला बघायचंय शार्वी पप्पांचं ऐकते का नाही. फायनली इथे आमची शार्वी मस्त अशी क्युटी रेडी झालेली आहे. आजची मॉर्निंग, आज एवढा सगळा पाऊस पडतोय, आज काहीच काम करू वाटत नाही आहे. आज उठायला पण थोडा उशीर झाला आहे, माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे. इथे शार्वी आमची उठली आहे मस्त आणि शार्वीचा दंगा चालू आहे. कुठे गेली शार्वी? आली आली आली. शार्वी कुठे आहे? कुठे आहे शार्वी? आली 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 आली.
A few moments later.
शार्वीचे पप्पा घरात आहेत तर त्यांना एक काम लावलं. म्हणलं जरा माझं PFचं काम बाकी होतं.
भाई ने बोला करने का तो करने का.
2,000 years later.
खुर्चीवर आहे तुझ्या तुझ्या खुर्चीवर आहे टॉवेल.
मला बघायचंय शार्वी पप्पांचं ऐकते का नाही.
खुर्चीवरचं टॉवेल घेऊन, टॉवेल घेऊन जा. खुर्चीवरचं टॉवेल घेऊन जा. टॉवेल घेऊन जा खुर्चीवरचं.
आता हे शार्वीचे ड्रेस ना खूप छान छान आहेत, पण ना मला हे टाकून देऊशी वाटत नाहीत. तिला आता हाईटला कमी झालेत, सो मी असं पॅन्टच्या वरती असं टॉप म्हणून हे तिला घालते.
खुर्चीवरचं टॉवेल, टॉवेल घेऊन ये. जा, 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 जा. टॉवेल, टॉवेल, टॉवेल.
चला ऐकते की नाही बघूयात.
ये घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. ये
पप्पांची आज्ञाधारक पोरगी लगेच ऐकली काम.
ये.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
गणपती ऑलमोस्ट 1 वीकवर आलेले आहेत आणि माझी अजून काहीच तयारी झालेली नाही आहे. आकाश हे बघ, ही साडी नेसायचा माझा प्लॅन चालू आहे. कशी वाटता?
हे कोणती साडी?
अरे ती नाही का सरांनी ते दिली होती गिफ्ट, ती अजून मी नेसलीच नाही आहे एकदा पण.
ओके ओके ओके, छान आहे. नेस.
हां ही नेसते,
नेस नेस. हो हो हो, छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे ना? आणि तू काय घालणार खरं?
मी पैठणी जॅकेट आणि कुर्ता.
ते कुठला पिल्ल्याचा बारशातला?
हो.
हां हां हां, मग चांगलं आहे रे, आपलं एकसारखं मॅचिंग होतंय.
हो, पैठणी पैठणी.
हां ट्विनिंग होतंय. हां माझी पैठणी आणि तुझं जॅकेट पैठणीचं छान मॅचिंग होईल.
हो, पिल्लूला पण पैठणी.
पिल्लूकडे पैठणी कुठे आहे? पिल्ल्यासाठी नाही का तो ड्रेस ऑर्डर केलाय आम्ही, तर तो ड्रेस पिल्ल्याला घालायचा असा माझा विचार चालू आहे.
ओके
म्हणजे मी ही काय गणपती दिवशी नाही घालणार आहे, ही मी असं चाललंय की गौरी दिवशी घालणार.
ओके ओके, घाल घाल.
हा गणपतीसाठी मी एक ड्रेस ऑर्डर केलाय.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
ऑर्डर आधीच करून ठेवलाय, दाखवते तुला नंतर. आलाय, छान आलाय ड्रेस. छान आहे पिल्लू. शार्वीला पण साडी आवडली आमच्या. शार्वी, साडी कशी आहे बेबी? छान आहे. मम्मा नेसू दे ही साडी. हा.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः.
सो फायनली मी आणि शार्वी रेडी झालेलो आहे बाहेर फिरायला जाण्यासाठी. ये ये बाहेर जायचं आहे ना पिलू? आणि क्यूट क्यूट शार्वीला माझं ट्विनिंग झालेलं आहे. ॲक्च्युली मी काही ठरवलं नव्हतं, पण ते झालं ट्विनिंग. हो, पप्पांना पण नाहीच ना, पप्पाच्याच फ्रेंडच्या बर्थडे हाऊस वॉर्मिंग पार्टीला चाललो आहे आपण. या या, बाहेर जायचं सगळी कसं खुश असतं ना पिल्लू तू? ओके. सो फायनली 1.5 तासानंतर आम्ही पोहोचलोय सोसायटीमध्ये. शार्वीने तर खूप नाकात दम आणून ठेवला, गाडीवरती बसतच नव्हती.
मी हे
हे का?
हे ना, हो,
हा, फोटो काढून.
नाही, बाहेर आहे. किती मॅम तुमचं? त्याच्यामुळे ते मोठी वाटतात.
आपण हेच बघितलं होतं ना रे आकाश पहिला?
ते नळाचं पोट असं कपडे बिपडे धुवायला पण चांगलं.